माननीय आमदार संजयजी कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, वाढदिवस अभिष्ट चिंतन. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या आठ पॉईंट पाच दशलक्ष घनमीटर साठवण क्षमता आणि एक हजार हेक्टर शेती सिंचन क्षमता प्रवाही पद्धतीने पूर्ण केली. या निमित्ताने खारपाण पट्ट्यातील लोकांची शाश्वत सिंचनाची व्यवस्था करून शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशा चोंडी प्रकल्प पूर्ण झाल्याने कर्मयोद्धा, जलयोद्धा तसेच विकासाचे महामेरू माननीय आमदार संजय श्रीराम कुटे यांचे शतशः आभार. तसेच आमदार संजय कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक नामदेवराव मुरुख, माजी युवा सरपंच, ग्रामपंचायत चोंडी टाकळेश्वर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.